तर नमस्कार मित्रांनो, अ, तेलगाव केसरी या मैदानातील अ, जनरल गटातील एक नंबरचा विजय बैल आपल्यासोबत आहे. त्याचे नाव आहे रुबाब, एक लाख एकवीस हजाराच्या मानकरी बैल आहे. नमस्कार दादा, अ, सर्वांना नाव सांगा तुमचे.
नमस्कार. माझे नाव निखिल दोटे, राहणार बोरगाव.
राहणार
हा बैल आहे मनीष भाऊ मोड, संदीप भाऊ मोड आणि रोशन भाऊ वाघमारे यांचा बैल आहे.
हं. हं. जिल्हा कोणता ते दादा?
अ, अ, नागपूर जिल्हा.
नागपूर.
हं.
नागपूरमधलाच हा बैल आहे ना?
हां, नागपूरचा.
तीन मालक आहेत काय बैलाचे?
हां, तिघामध्ये.
तिघामध्ये बैल आहे. हं, आणि दादा या, या बैलासोबत कोणता बैल होता?
त्या बैलासोबत देवा होता, नसीम खान पठाण, अ, अमरावती.
देवा. हं.
हं.
अमरावतीवाल्यांचा देवा होता. अं, काय पॉईंट बनले ते दादा?
आठ सेकंद एकोणचाळीस पॉईंट.
आठ सेकंद एकोणचाळीस पॉईंट.
हो.
हो का. आणि जसा हा बैल कोणत्या धुरीला होता?
हा डावीला.
डावीला होता.
हां, तो उजवीला.
आणि तो बैल उजवीला होता. किती कुठली खरेदी दादा याची?
याची खरेदी आहे अ, दगडधर, अ, यवतमाळ जिल्हा, वि विजूभाऊ राठोड यांच्यापासून आम्ही एक लाख एक ऐंशी हजाराला खरेदी केला.
दगड यवतमाळवर घेतलेला. हं. तिघामध्ये किती वर्ष झाले दादा?
हो. आता याला काय तीन चार महिने झाले घेतला तो.
तीन चार. आणि दातात वगैरे कोण आहेत?
हं. दात पूर्ण सेल दात आहे.
सेल दात आहे.
हो.
आणि या जोडीचे जे धुरकरी म्हणतात तुमच्याकडे ना का, ते कोण होते?
हा, ते होते मंगेश भाऊ ठाकरे, फाळेगाव, राहणार य- जिल्हा यवतमाळ.
फाडगाव. हं. दादा याच्या आधी कोणकोणते बैल होऊन गेले तुमच्याकडे?
यांच्यापाशी आमच्यापाशी काशी आहे, स सर्जे आहे, बजरंग होता, खंड्या होता.
हं. हं. आणि या मैदानात खूप कोणते कोणते बैल आणले? या मैदानात तेलगावमध्ये कोणकोणते बैल आणले?
हा, बैल काशी आहे, रुबाब आहे, सर्जे आहे, सिकंदर आहे, शंकर आहे, चिमणा आहे.
हा का. याच्यानंतर कुठल्या मैदानात जायची तर चालू दादा?
आता आम्ही वडकीला गेलो होतो, तिथं दुसरा क्रमांक घेतला.
हां हां
इकडे तिगावला पहिला घेतला.
हं.
खूप बरेचसे ठिकाणून पहिला दुसरा पहिला दुसरा नंबर येतो आहे.
करतला.
हां, आता आम्ही कारंजाला जा जाता इथून.
आता कुठल्या मैदानात जाता? कारंजाला.
हं.
हो का. कोणत्या बैलाबरोबर बैल पडणार आहे?
हा देवासोबत.
देवासोबत.
हां.
चला, ऑल the best दादा, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.